आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. शेख हसीना भारतामध्ये दाखल झाल्याचं समजतंय. तर आपण पाहतोय बांगलादेशमध्ये मोठ्या घडामोडी घडतायत. आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळालेली होती आणि त्यानंतरची एक मोठी घडामोड, शेख हसीना आता भारतामध्ये दाखल झालेल्या आहेत. अतिशय मोठी बातमी म्हणावी लागेल. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात हिंसाचार हा उफाळून आलेला आहे. याच माध्यमातून काल अनेक संघटना आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले होते, मोठी आंदोलनं झाली आणि यानंतर हा हिंसाचार उफाळून आला. बांगलादेशच्या मीडियानं या संदर्भातलं वृत्त दिलंय. शेख हसीना भारतामध्ये दाखल झाल्याचं समजतंय. शेख हसीना आता भारतामध्ये आलेल्या आहेत. त्यांनी आपलं पॅलेस सुद्धा सोडलेलं होतं अशी माहिती काही वेळापूर्वी पोहोचलेली होती आणि यानंतर आता शेख हसीना भारतामध्ये दाखल झाल्याचं समजतंय. त्रिपुरातील अगरतळ्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं, मात्र आता शेख हसीना भारतामध्ये दाखल झालेल्या आहेत. बांगलादेशच्या मीडियानं या संदर्भातलं वृत्त दिलेलं आहे. पंतप्रधान शेख हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी काही नागरिकांनी काल आंदोलन केलेलं होतं, जोरदार घोषणाबाजी केलेली होती, मात्र त्याचं कुठेतरी रूपांतर हे हिंसाचारामध्ये झालं आणि मोठ्या घडामोडींना वेग आला. आता आपण पाहतोय त्रिपुरामध्ये शेख हसीना दाखल झाल्यात. या संदर्भातल्या आणखी एक मोठी बातमी, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे असं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. बांगलादेशमधील अस्थिर परिस्थितीमुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. प्रमोद जगताप आपल्याला अधिकची माहिती देतात. प्रमोद, आपण काही वेळापूर्वीच बोललो की या संदर्भात त्यांनी आता राजीनामा दिलाय आणि मोठी घडामोड अशी आहे त्या भारतामध्ये दाखल झाल्याचं कळतंय. एकंदरीत या संदर्भातल्या काय अपडेट्स आहेत?
ऋतुजा, ही बातमी जी आहे ती बांगलादेशच्या मीडियाच्या हवाल्याने आलेली आहे. बांगलादेशच्या मीडियाचं असं म्हणणं आहे की शेख हसीना यांनी ढाका सोडल्यानंतर त्या भारतामध्ये गेल्याची शक्यता वर्तवली जाते. असं असू शकतं, त्या भारतामध्ये येऊ शकतं. त्याचं कारण असं आहे ऋतुजा की भारतासोबतचे शेख हसीना यांचे संबंध जे आहेत ते खूप चांगल्या असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. काही दिवसांपूर्वी जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदींनी जेव्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती त्या कार्यक्रमाला देखील हसीना ज्या आहेत त्या भारतामध्ये आल्या होत्या. आणि अनेक वेळा इथून मागं पण भारत आणि बांगलादेश यांचे जे संबंध आहेत, आंतरराष्ट्रीय संबंध जे आहेत ते देखील चांगले असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. त्याच पार्श्वभूमीवरती शेख हसीना या बांगलादेशमधून ढाक्यामधून भारतामध्ये आले आहेत अशा पद्धतीचं बातम्या ज्या आहेत त्या बांगलादेशी मीडियाने दिलेल्या आहेत. अर्थात यावरती शिक्कामोर्तब ते जे आहे ते अद्यापपर्यंत झालेलं नाही. हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे की शेख हसीना यांनी पंतप्रधान पद सोडल्यानंतर बांगलादेशची सत्ता कोणाकडे जाणार आहे. जर सत्ता बांगलादेशची लष्कराच्या हातामध्ये गेली तर पाकिस्तानसारखी परिस्थिती जी आहे ती बांगलादेशमध्ये उद्भवू शकते. पुढच्या काही मिनिटांमध्ये जे आर्मीचे चीफ आहेत तिथले बांगलादेश आर्मीचे प्रमुख, त्यांची पत्रकार परिषद आहे आणि त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होणार आहेत. त्यामुळे पुढचे काही तास जे आहेत ते बांगलादेशसाठी अत्यंत महत्वाचे आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. सध्या तरी शेख हसीना यांनी ढाका सोडलेला आहे आणि त्या अज्ञातस्थळी रवाना झाले आहेत.
निश्चित
त्यांच्यासोबत त्यांची बहीण देखील अज्ञातस्थळी रवाना झालेली आहे.
निश्चित. त्यामुळे.
ऋतुजा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.